हरे कृष्णा. नमस्कार, मी मंगल बाळासाहेब थोरात, अनिरुद्ध ट्रेडिंग कंपनी. खरंच पाहायला गेलं तर आज हे नेत्रदीपक सोहळा, डोळ्याची पारणे फिटतील असा हा सोहळा इथं ह्या मार्केट कमिटीतील सर्व संचालक मंडळी आणि विशेष करून निलेश स्वामी थोरात आमचे सभापती यांनी खरोखरच अतिउत्तम असं हा आयोजन केलं आणि ह्या आयोजनातून हे कथा, भागवत कथा ही त्यांनी छान प्रकारे सर्व भाविकांपर्यंत सांगितली. मिसाळ महाराज यांनी खरंच म्हणजे त्यांची वाणी इतकी गोड आणि सुमधुर आहे, त्या वाणीतनं इतकी सुंदर अशी ही भागवत कथा खरंच आपल्याला श्रवणासाठी मिळते. पण खरंच मी म्हणेल की आपलं महत्भाग्य आहे, आपल्याला ही अशी भागवत कथा ऐकायला मिळते आणि ह्या भागवत कथा ऐकून खरंच आपल्या जीवनाचं सार्थक होणार आहे आणि आपल्याला मोक्ष प्राप्त करायचा असेल तर खरंच भागवत कथेचं श्रवण करावं आणि माणसाने शेवटचा दिवस गोड व्हावा यासाठी हा भागवत कथा ऐकण्याचा अट्टहास करावा आणि सर्वांनी भागवत कथा ऐकण्यासाठी खरंच लाभ घ्यावा ही विनंती.
बोला राधे हरे कृष्णा.
राधे राधे, हरे कृष्णा.